अध्यात्म म्हणजे काय? कुणाला वाटतं ते केवळ जप, तप आणि पूजा आहे. कुणाला वाटतं ते फक्त ग्रंथ वाचन आहे. पण खरं म्हणजे अध्यात्म हे आपल्या रोजच्या जीवनाशी आणि स्वभावाशी जोडलेलं आहे. ही कथा आहे दोन साधूंची. एकाने ग्रंथात डोकावून उत्तर शोधलं आणि दुसऱ्याने जीवनात. पहिला भाग, तरुण साधूंची शोभयात्रा. दूरच्या शहरात विभूतीनंद नावाचा एक तरुण साधू होता. लहानपणापासून तो धर्म, पूजा आणि वेद उपनिषद यांच्यात रमलेला होता. त्याने अनेक वर्ष वेगवेगळ्या गुरूंकडून मंत्र शिकले, कठोर उपवास केले आणि मोठे मोठे ग्रंथ वाचले. तरीही त्याच्या मनात एक प्रश्न सतावत राहिला, अध्यात्माचा खरा मार्ग कोणता? ग्रंथांनी बरीच माहिती दिली, पण समाधान दिलं नाही. एके दिवशी त्याला कुणीतरी सांगितलं, हिमालयाच्या पायथ्याशी आनंदगिरी नावाचे एक वृद्ध संत राहतात. त्यांच्याकडून तुला उत्तर नक्की मिळेल. विभूतीनंद दीर्घ प्रवास करून आनंदगिरींच्या आश्रमात पोहोचला. दुसरा भाग, पहिली भेट. आनंदगिरी आश्रमात बसून ध्यान करत होते. त्यांच्या चेहऱ्यावर विलक्षण शांतता होती. विभूतीनंदने नमस्कार करून विचारलं, गुरुजी, मी अनेक वर्ष जप, तप आणि ग्रंथ वाचन केले आहे, तरीही मला अध्यात्माचा खरा मार्ग समजत नाही. आपण मला सांगाल का? आनंदगिरी हसले आणि म्हणाले, पुत्रा, उद्या सकाळी आपण दोघे भिक्षा मागायला जाऊ. त्यानंतर तुझ्या प्रश्नाचं उत्तर मी देईन. विभूतीनंद थोडा चकित झाला. भिक्षा मागून अध्यात्माचं उत्तर कसं मिळणार? पण तो तयार झाला. तिसरा भाग, भिक्षा मागण्याचा दिवस. दुसऱ्या दिवशी पहाटे दोघेही गावात निघाले. पहिलं घर आलं. आनंदगिरी शांतपणे उभे राहिले, काहीही न बोलता. गृहिणी हसून बाहेर आली, गरम भाकर भाजी दिली. आनंदगिरीने नम्रपणे आशीर्वाद दिला, सुखी राहा माते. विभूतीनंद पाहत होता. त्यांना ना अहंकार ना अपेक्षा. थोडं पुढे ते दुसऱ्या घरासमोर थांबले. तिथल्या गृहिणीने दार बंद केलं, काहीच दिलं नाही. तरीही आनंदगिरी तसंच हसले आणि शांतपणे पुढे गेले. विभूतीनंदच्या चेहऱ्यावर मात्र राग दिसत होता. गुरुजी, त्यांनी काही दिलं नाही, तरी तुम्ही हसत पुढे गेला.
ते चुकीचं नाही का? आनंदगिरी काही बोलले नाहीत. चौथा भाग, कठोर अनुभव. काही घरांनी सन्मानाने भिक्षा दिली, काहींनी तिरस्काराने हकाललं. शेवटी एका घरासमोर एक माणूस रागाने बाहेर आला आणि ओरडला, "जा इथून, आळशी साधूंनो, कामधंदा नाही का?" विभूतीनंद तावातावाने म्हणाला, "गुरुजी, हे अपमान आहे. आपण त्यांना धडा शिकवूया." आनंदगिरी शांतपणे म्हणाले, "पुत्रा, आपण जे देतो तेच आपल्या आत असतं. मी शांतता आणि प्रेम दिलं, कारण माझ्या मनात ते आहे. ते राग देतात, कारण त्यांच्या मनात तो आहे. आपलं काम आपल्या मनाची स्वच्छता ठेवणं आहे." पाचवा भाग, अध्यात्माचा अर्थ. भिक्षा संपल्यानंतर दोघे आश्रमात आले. आनंदगिरी म्हणाले, "पुत्रा, जप, तप, उपवास, ग्रंथवाचन हे सगळं मन शुद्ध करण्याची साधने आहेत. पण जर राग, अहंकार, लोभ, मत्सर तसाच राहिला तर त्याचा काही उपयोग नाही. अध्यात्म म्हणजे बाहेरच्या जगाला बदलणं नव्हे, तर आपल्या मनाला बदलणं आहे. लोक आपल्याशी कसं वागतात यावर नव्हे, आपण त्यांच्याशी कसं वागतो यावर अध्यात्माचं मोल ठरतं. खरा साधू तोच जो अपमानातही शांत, लोभातही संतोषी आणि द्वेषातही प्रेमळ राहतो." विभूतीनंदच्या डोळ्यातून अश्रू आले. त्याला जाणवलं, मी वर्षानुवर्ष बाहेर देव शोधत होतो, पण खरा देव माझ्या वर्तनात आणि मनात आहे. त्या दिवसापासून त्याने केवळ बाह्य साधना न करता प्रत्येकाशी प्रेम, नम्रता आणि क्षमेने वागायला सुरुवात केली. शिकवण: अध्यात्म म्हणजे आपल्या मनाचं शुद्धीकरण. ग्रंथ, जप, तप ही साधनं आहेत, पण खरी साधना म्हणजे रोजच्या जीवनात प्रेम, क्षमा आणि नम्रता जगणं. बाहेरचा देव शोधण्याआधी आतल्या देवाला जागा करणं हाच अध्यात्माचा खरा मार्ग आहे. धन्यवाद. कथा कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून कळवा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.